नमस्कार, Petpooja and lifestyle चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण ज्वारीची भाकरी कशी करायची ते बघतो आहे. हल्ली तरुणांपासून वयोवृद्धांपर्यंत सगळेच हेल्थ कॉन्शियस झाले आहेत. पोळीपेक्षा भाकरी ही जास्त पौष्टिक असते आणि भाकरी खाणं आरोग्यासाठी फायदेशीर आहे. पूर्वी ग्रामीण भागात भाकरी खाल्ली जायची, आज मात्र पुन्हा नव्याने पोळीची जागा भाकरी घेते आहे. मधुमेह असणाऱ्यांना किंवा ज्यांचं कोलेस्ट्रॉल वाढलेलं आहे, ज्यांचं वेट वाढलं आहे, अशांना डॉक्टर स्वतःच ज्वारीची भाकरी खायचा सल्ला देतात. पारंपरिक पद्धतीने भाकरी बनवणं थोडं अवघड आहे. पूर्वी हातावर थापून भाकरी करायचे. आपण पोळीप्रमाणेच पोळपाटावर लाटून मऊ लुसलुशीत भाकरी सोप्या पद्धतीने करणार आहोत. नव्याने भाकरी शिकण्याची इच्छा असणाऱ्या तरुण मुलींनासुद्धा सहज करता येईल आहे. भाकरी करण्यासाठी आपण एक ग्लास पाणी घेतलेलं आहे. गरम करायला पाणी बॉईल करून घ्यायचं आहे. याप्रमाणे गॅस बंद करून दिला आहे आणि एक ग्लास आपण पाणी घेतलं आहे. एक ग्लासच आपल्याला पीठ घ्यायचं आहे. एक ग्लास पिठाला एक ग्लास पाणी हे प्रमाण लक्षात ठेवायचं. पाण्याचं प्रमाण थोडंफार कमी जास्त लागू शकते. यात आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. अगदी अर्धा चमचा मीठ घालायचं आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला भिजवायचं आहे. हाताने भिजवायचं नाही, एखाद्या चमच्याने भिजवायचं आहे. थोडं थोडं पाणी घालायचं आणि पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. याप्रमाणे थोडं थोडं पाणी घालायचं. पुन्हा एकदा पाणी घालते आहे. भाकरी किंवा चपाती करण्यासाठी प्रॅक्टिस आवश्यक असते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे मी इथे सांगितलेले छोटे छोटे बारकावे पण तुम्हाला कळतील आहे. याप्रमाणे भिजवून घ्यायचं आहे आपल्याला आणि सगळ्या पिठाला असं भिजवून घ्यायचं आहे. पाणी लागलं पाहिजे. थोडंसं थंड झालं की आपल्याला हाताने भिजवून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी पुन्हा घालते आहे आणि थोडं पाणी शिल्लक ठेवलेलं आहे. पूर्ण पाणी एकाच वेळेला घालून घ्यायचं नाही आहे आपल्याला. जास्त मऊ किंवा जास्त कडक असं नको आहे आपल्याला. आणि आता आपण हाताने भिजवून घेतो आहे. याप्रमाणे सगळ्या कोरड्या पिठाला पाणी लागलं पाहिजे. आपल्याला मळून घ्यायचं नाही आहे, फक्त भिजवून घ्यायचं आहे आणि एका बाजूला लावून ठेवायचं आहे, कारण आपल्याला हे पीठ शेवटपर्यंत गरम पाहिजे आहे, नाहीतर भाकर जमणार नाही. शेवटपर्यंत गरम राहण्यासाठी असं एका बाजूला लावून घ्यायचं आणि हे पीठ झाकून ठेवायचं आहे आपल्याला. तर याचं आपल्याला एवढं पाणी आपलं उरलेलं आहे बघा. पाण्याचं प्रमाण थोडंफार कमी जास्त लागू शकते. इथे आपल्याला जेवढं पीठ भाकर करायचं आहे तेवढं पीठ काढून घेतलं आहे मी आणि पुन्हा झाकून ठेवून दिलेलं आहे.
तर हे पीठ आता आपल्याला मळून घ्यायचं आहे. जर जास्त घट्ट असेल तर थोडंसं पाणी लावायचं, नसेल तर त्यातच आपल्याला छान ते मळून घ्यायचं आहे. मळण्यासाठी ते आपल्याला चोळून घ्यायचं आहे. जवळपास 50 वेळा आपल्याला ते चोळावं लागणार आहे. जेवढं जास्त चांगलं चोळलं जाईल तेवढी भाकर चांगली होते, हे लक्षात ठेवायचं. याप्रमाणे व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे आपल्याला. पीठ आपल्याला जास्त मऊ किंवा जास्त घट्ट नको आहे, अगदी पोळीसाठी घेतो त्याप्रमाणेच पाहिजे आणि पाहिजे तेवढा आपल्याला गोळा करून घ्यायचा आहे. गोळ्याला कुठेही क्रॅक जायला नको. थोडंसं कोरडं पीठ खाली घालायचं. थोडंसं तुम्हाला जास्त पाहिजे असलं तर जास्त पण घालू शकता तुम्ही. आणि हलक्या हाताने हे आता आपल्याला लाटून घ्यायची आहे भाकरी. तर पोळीप्रमाणेच भाकरी लाटायची आहे, अतिशय अलगद हाताने लाटायची आहे, जेणेकरून ती भाकरी स्वतःच पोळपाटावर सरकली पाहिजे. दाब द्यायचा नाही, अगदी हलक्या हाताने लाटायची. आपल्याला जेवढी पाहिजे जाड पातळ तेवढी त्याप्रमाणे लाटून घ्यायची. काही जणांना जाड आवडते, काही जणांना पातळ आवडते भाकरी. आणि जर एखादी भेग गेलीच असेल तर ती बंद करून घ्यायची. छान अशी ही भाकरी आपली पातळ लाटून झालेली आहे पोळीप्रमाणेच. मी तुम्हाला दाखवते. हे बघा, छान अशी पातळ लाटली गेली आहे. आणि ही ताव्यावर उलट्या बाजूने घालायची. ज्या बाजूला आपण पीठ लावलं होतं तो भाग वरती करायचा आहे. आणि एक गोष्ट अजून लक्षात ठेवायची, भाकरी करायला घेतली की लगेचच गॅस सुरू करायचा आपल्याला आणि तवा गरम करायला ठेवायचा आहे हाय फ्लेमवर. तर एका बाजूनेही साधारण 2 मिनिटात शिजून येते. तर हे बघा, मी पलटवून घेतलेली आहे. याला थोडंसं आपला सराटा लागल्यामुळे भेग गेलेली आहे, तर ती अशा वेळेला त्यातली वाफ निघून जाईल आणि ती फुगणार नाही. तर बघूयात आपण, मी इथे तव्यावरच ही शेकून घेते आहे. छान फुगते तव्यावर पण, पण थोडासा एखादा मऊ कॉटनचा कापड घ्यायचा किंवा कॉटनचा नॅपकिन पण आपण घेऊ शकतो. याप्रमाणे ती दाब देऊन घ्यायचा. ज्या भागाला ती थोडीशी क्रॅक गेलेली होती त्या भागाला ती फुगली नाही, पण दुसऱ्या भागाला मात्र ती छान अशी फुगून आलेली आहे. आणि ही बघा, छान अशी ही भाकर आपली तयार झालेली आहे. तर ही आपली पोळीप्रमाणेच मऊ लुसलुशीत अशी भाकरी तयार झालेली आहे. पुन्हा एक भाकरी आपण करून बघणार आहोत. छोटासा गोळा घेतला आहे, आपल्याला पाहिजे तेवढंच पीठ घ्यायचं आणि छान असं चोळून घ्यायचं आहे आपल्याला. भरपूर चोळायचं, मऊ करून घ्यायचं आणि थोडंसं पीठ, कोरडं पीठ टाकून पोळीप्रमाणेच ही भाकरी पण लाटून घ्यायची आपल्याला. हलक्या हाताने लाटायची, दाब द्यायचा नाही. पाहिजे तेवढीच आपल्याला जाड किंवा पातळ ठेवायची आहे. आणि ही हातावर घेऊन जो भाग आपण खाली ठेवला होता, ज्याला पीठ लावलं होतं, तो भाग वरती करायचा आणि त्याला पाणी लावून घ्यायचं. पाणी लावणं जरुरी आहे. पाणी जर लावलं नाही तर त्याला चिरा जाईल आहे, त्यामुळे पाणी लावून घ्यायचं. 2 मिनिट याप्रमाणेच ठेवून ते पलटून घ्यायचं आहे. हे बघा, याप्रमाणे पलटवून घेतलेली आहे भाकरी आणि थोडी होऊ द्यायची आता दुसऱ्या भागाला. आणि इथे आपण गॅसच्या फ्लेमवर पण भाकरी शेकू शकतो. मी इथे तव्यावरच शेकलेले आहे. तर हे बघा, छान अशी ही फुगून येते आहे. काठाने थोडंसं कापडाने शेकून घ्यायचं. मस्त अशी ही फुगून आलेली आहे बघा, तुम्ही बघू शकता. आणि याप्रमाणे दोन्ही भाकरी मी तुम्हाला दाखवलेल्या आहे. छान असा त्याला पदर सुटलेला आहे टम्म फुगल्यामुळे आणि ही अतिशय मऊ अशी झालेली आहे. आपल्या 6 भाकरी झालेल्या आहे. जेवढं आपण पीठ घेतलं होतं तेवढ्या ह्याच्यात 6 भाकरी आपल्या झालेल्या आहे. तर या पद्धतीने तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. चॅनल नवीन आहे आणि मला तुमच्या सपोर्टची गरज आहे. सोबतचं बेल आयकॉन प्रेस करा जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आहे. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. Thank you. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल आणि याप्रमाणे भाकर जर तुम्हाला करता आली तर मला कमेंट करून नक्की कळवा. Thank you.